शिवाजीनगर येथील दुहेरी हत्याकांडातील आरोपीला अमरावती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हैदराबाद येथून गजाआड केले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांनी दिलेल्या माहितीनुसार Morshi येथे शुक्रवारी एक सप्टेंबर रोजी शिवाजीनगर भागात दिवाणपेटीमध्ये निलिमा गणेश कापसे व आयुष गणेश कापसे यांचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने शहरात खळबळ माजली होती. Morshi पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय पद्धतीने तपास करून मृतक महिलेचा मोठा मुलगा आरोपी सौरभ कापसे याला हैदराबाद येथून अटक करण्यात आली असून आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. आरोपी सौरभ यांनी तेवीस ऑगस्ट रोजी विषारी औषध ही भाजीत मिसळून दिली असल्याची माहिती सुद्धा आरोपींनी दिली आहे. आई निलिमाच्या चरित्र्यावर संशय घेऊन हत्याकांड केला असल्याचे निष्पन्न झालं आहे. सदरची कारवाई अमरावती ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगड व अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव तसेच Morshi येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे, Morshi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नितीन चुलपार, पोलीस अंमलदार सचिन मिश्रा, रवींद्र बावने, संतोष मुंदाने, शकील चव्हाण, भूषण पेठे, रितेश वानखडे, पंकज फाटे यांच्या पथकाने केली आहे.
Morshi येथे दिनांक एक नऊ तेवीस रोजी एक तक्रार दाखल झाली होती, ज्यात निलिमा कापसे आणि आयुष कापसे यांचा मर्डर झालेला होता आणि दोघांच्याही डेड बॉडीज ह्या दिवाणामध्ये, दिवाण पलंगामध्ये ठेवलेल्या होत्या, रॅप करून ठेवलेल्या होत्या पन्नीमध्ये. त्या अनुषंगाने जेव्हा तपासास सुरुवात झाली तर असं निदर्शनास आलं की निलिमा कापसेचा मुलगा आयुष याचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे मर्डर झालेला आहे, परंतु दुसरा मुलगा जो आहे सौरभ हा त्या ठिकाणाहून गायब आहे आणि त्याचा मोबाईल पण स्विच ऑफ आहे. सोबत निलिमा कापसे आणि आयुष यांचे पण मोबाईल गायब आहे. म्हणजे यावर डाऊट येत होता की सौरभ कापसे कुठे आहे, हा यात इन्व्हॉल्व आहे किंवा हा पण कशातला विक्टीम आहे का आणि पुढची लिंक काय आहे. या अनुषंगाने जेव्हा पोलिसांनी तपासास सुरुवात केली तर आमची प्रायमरी उद्देश होता की सौरभ कापसेला ह्या संदर्भात विचारपूस कर करावी की हाच आपल्याला पुढची लीड देऊ शकतो किंवा याचे इन्व्हॉल्वमेंट असू शकतो. त्या अनुषंगानं पोलिसांनी सौरभ कापसेचा तपास, त्याला शोधण्याचं काम सुरू केलं, परंतु तो मोबाईल स्विच ऑफ करून होता, कुठेही त्याचा थांगपत्ता लागत नव्हता. जेव्हा मी intelligence, man to man intelligence किंवा अदर मेथड्स थ्रू आम्ही जेव्हा त्याला त्याला शोध घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो हैदराबादला असल्याचे कळाले. त्याला हैदराबादला जाऊन त्याला आम्ही तिथं अस असल्यामुळे त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला इथं आणलं अमरावतीला आणि त्याला विचारपूस सुरू केली की घटना काय आहे. तिथं आणल्यानंतर पहिले तर आम्ही त्यालाही व्हिक्टीम समजत होतो, परंतु जेव्हा त्याला विचारपूस केली तेव्हा असं निदर्शनास आलं की त्यांनी स्वतः आपल्या आईच्या चारित्र्यावर संशय घेऊन स्वतःच्या आईला आणि आपल्या मग जर आईला फक्त भावाला जर जिवंत सोडलं तर कदाचित भावामुळे मी पुन्हा अडकेल आणि एक पुरावा माझ्याविरुद्ध निर्माण होईल आणि मी लवकर पकडल्या जाऊ, या भीतीपायी आपल्या भावालासुद्धा काही मेडिकल म्हणजे काही औषधी देऊन, जे अनेस्थेशियल ड्रग्ज असतात अशा काही औषधी देऊन त्यांना संपवलं असल्याचे त्यांनी सांगितले आहे. सध्या त्याच्या माहितीच्या आधारे आपण ह्या गोष्टी उघड उघडकीस आणलेल्या आहेत. अधिक तपास आता D Y S P Nilesh Pande साहेब उपविभाग Morshi हे करीत आहेत. ह्या अनुषंगानं ज्या हे यांनी सांगितलेल्या स्टोरीला अनुकूल अशा गोष्टी आहेत त्या व्हेरीफाय करण्याचं काम आता सध्या पोलीस करत आहेत आणि कुठल्या मेडिसिन वापरल्या, ह्या कसा त्याचा उपयोग केला, त्या कुठून आणल्या, ह्यासुद्धा आणि कशा प्रकारे आणल्या ह्यासुद्धा आता पुढील तपासात आम्ही निष्पन्न करणार. सौरववरती ह्यापूर्वी पोलीस स्टेशन चांदूर रेल्वेला एक तीनशे सव्वीस सेक्शन I P C नुसार कलम तीनशे सव्वीसनुसार एक गुन्हा दाखल आहे. तो चार मेला घटना झाली होती, त्या घटनेच्या अनुषंगाने हाही गुन्हा दाखल आहे. आता सध्या जो सध्याचा गुन्हा आहे यात तीनशे दोन आणि दोनशे एक I P C आम्ही सेक्शन लावलेले आहे. आता सुरुवातीला तर त्या संदर्भात तपास होईल आणि जर काही कोणाचं निग्लिजन्स किंवा असं आढळून आलं की ते योग्य नाही तर मग सेक्शन लागतील त्यावर. आता तपासात ते क्लिअर होईल की भविष्यात आपण काय करणार आहोत.
संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.